हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? सगळ्यांची कशी काय दिवाळी झाली? छान झाली का? मला सांगा कमेंटमध्ये. आमची तर छान झाली, कारण पूर्ण दिवाळी आम्ही इथं केली. लक्ष्मीपूजन इथंच केलं. लक्ष्मीपूजन झाल्याच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी जाणार होतो, म्हणजे पाडवा असतो त्या पाडव्याच्या दिवशी जाणार होतो. कुठं जाणार होतो? माहेरी जाणार होतो, म्हणजेच आमच्या आईकडं. तर नाही, त्या दिवशी जाणं नाही झालं. त्याच्यामुळे आम्ही ज्या दिवशी भाऊबीज होती त्या दिवशी भाऊबीज इथं केली आणि मग त्या दिवशी आम्ही गेलो माहेराला. आणि मग तिथं गेल्याच्यानंतर खूप खूप एन्जॉय, असं मस्त धिंगाणा मस्ती, खूप छान एन्जॉय केला. आणि एन्जॉयला म्हणजे आम्ही कोण कोण होतो आम्ही, तर माझी बहीण, तिची तीन लेकरं आणि मी, माझे दोन लेकरं आणि माझे मिस्टर. तिचे मिस्टर काय आले नव्हते. असं आमचं आणि माझ्या दुसऱ्या पण दोन बहिणी, असं आम्ही चौघीजणी बहिणी आणि पाच मुलं होती. असं सगळ्यांचा मिळून आमचा एकत्र एन्जॉय होता ना आमच्या आई तर खूप मज्जा आली. पण मी घरचे ब्लॉग काय जास्त घेतले नाही, कारण इतका धिंगाणा, इतका राडा, काही सुचत नव्हतं. आणि मग म्हणलं एन्जॉय करावं का व्हिडिओच काढत बसावा, त्याच्यामुळे मी घरचा एकही ब्लॉग घेतला नाही. फक्त निघताना आणि जातानाचा वेळेसचा तो काढलेला, तो टाकलेला आहे. तिथून निघताना एक काढला. आणि तिथं गेल्याच्यानंतर आम्ही तळजाई मंदिर तिथून जवळच आहे पुण्यातून, तर आम्ही तिथं गेलतो. इतकं छान, इतकं भारी फिरायला आहे ना, खूप लय भारी. तिथं शूटिंग काढायला पण येतात मोठे मोठे सेलिब्रिटी बरेच असे येतात. मग त्या दिवशी नव्हतं कोणी, कोणीच नव्हतं. आम्ही असं आदिनामध्येच गेलतो ना, म्हणजे आपल्याला काय कुणाचा वेळ टाईम माहिती असतं का? तर खूपच प्रसिद्धी असल्यामुळं आम्ही पण गेलतो तिथं. इतकं फिरायला इतकं छान वाटत होतं ना. मी कधीच गेले नाही असं बाहेर, कधी कुठं गेले नाही बरं का. इथं भुलेश्वरला ह्याला त्याला असं जेजुरीला ह्याला गेले बरं का, पण सहकुटुंब सहपरिवार आणि जत्रा ही असल्यावरच, असं आधीमध्ये नाही. भुलेश्वरला सोमवारची श्रावण महिन्यात गर्दी असते तेव्हाच जातो. जेजुरीला ज्यावेळेस जत्रा असेल त्याच वेळेस जातो आम्ही, असं आधीमध्ये जातच नाही आवर्जून फिरायला. तर त्या दिवशी काम पण नव्हतं आणि फिरण्यासाठीच गेलतो म्हणून आम्ही तळजाई मंदिरला गेलो आणि खूप असं छान फिरलो. अख्खा एक दिवस आमचा तिथं गेला. तिथून जायला यायला पण जवळ आहे. जर कुणाला जायचं असेल तर मला काय एवढा पत्ता डिटेल सांगता येत नाही, पण सध्या मोबाईलवर लोकेशनवर माणूस जातं, सगळेजणं जातातच आहे. तसं तुम्ही माझे नसेल कुणाला जमत तर मी व्हिडिओ टाकलेले आहेत, माझे व्हिडिओ बघा. खूप छान असं मंदिर आहे, तिथलं लोकेशन छान आहे. परत गार्डनसारखं लय लय भारी. तरी आम्ही जास्त फिरलो नाही, बरंच होतं पलीकडं, व्यायाम करायचं होतं सकाळचं, बरंच काय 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 होतं. आम्ही बघितलं लांबून, आतमध्ये जाऊन काय एवढं बघितलं नाही, मला नंतरच्या वेळेस बघावं. तर तुम्ही सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघा, खूप छान असे व्हिडिओ टाकलेले आहेत. मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणलं तीन तीन व्हिडिओ नको करायला, तीन झाले असते. एक घरचा निघताना टाकलेला आहे आणि एक डायरेक्ट तिथं गेलेला आहे. 20 मिनटाचा होत असन, 20 मिनटाचा आहेच. तर तो व्हिडिओ बघा तुम्ही सगळ्यांनी बघा, खूप खूप छान असा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी बघा. आणि मला ह्या व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा किंवा त्या व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. खूप असा छान व्हिडिओ. तर चला बाय.
आता तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील. आणि अजून एक व्हिडिओ आहे तो जो की आम्ही घरातून निघताना, म्हणजे आमच्या आईच्या तिकडून आम्ही इकडं सासरी येताना तो व्हिडिओ आहे. तर खूप हसण्यासारखा व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघा. आणि इमोशनल पण आहे. तर आम्ही कधीच असं निघताना इमोशनल कधी होत नाही, हसत हसत निघत असतो आम्ही. इमोशनल आणि रडत कधीच निघत नाही, कारण आमच्या आयुष्यात भरपूर इमोशनलपणा झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही कधीच रडत नाही. रडण्यासारखा काय म्हणते त्याला माहोल असला तरी आम्ही कधी रडत नाही, कुणीच रडत नाही. तर चला, तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे, तो व्हिडिओ पण नक्कीच बघा तुम्ही. तर चला, बाय.